सर, काल आपण किचन आणि पाणी याविषयी माहिती सांगितली. आजकाल प्रत्येक घरामध्ये वॉटर प्युरिफायर असतो, तो आपण आग्नेय कोपऱ्यात ठेवला तर चालेल का?
जय श्रीकृष्ण मॅडम. आपण जो प्रश्न विचारला की आग्नेयत वॉटर प्युरिफायर असेल तर चालेल का? पाणी आणि अग्नी हे परस्परांचे दुश्मन आहेतच, हे मागच्या व्हिडिओत आपण पाहिलंच. आणि जीवनावश्यक पाणी प्युरिफायर पाणी म्हणजे जे प्युरिफायर मधून आपण घेतो ते ते पाणी आपण तो प्युरिफायर जर आपण आग्नेयत ठेवला तर काय होईल असा तुमचा प्रश्न आहे. प्रश्न तसा सहज आणि सोपा जरी असला तरी याचं उत्तर ऐकल्यानंतर तुम्ही सांगाल की नाही नाही, आग्नेयत प्युरिफायर चालणार नाही. कारण वॉटर प्युरिफायर काय करतो की तुमच्यासाठी आवश्यक आहे त्या लेवलचं पाणी तयार करतो, म्हणजे थोडक्यात चांगल्या प्रमाणात फिल्टर करतो आणि तो मला देतो. आणि म्हणजे तुम्ही फिल्टर पाणी पिता, साधारणपणे तुम्ही ओढलेल्या पाण्यामधलं साठ टक्के पाणी वाया जातं आणि चाळीस टक्के पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरता आणि हे काम वॉटर प्युरिफायर करतो. तसंच तुमच्या शरीरामध्ये एक घटक आहे, तो तुमच्या शरीरामधील खाल्लेलं अन्न वगैरे त्याच्यातील घाण काढण्याचं काम, म्हणजे शरीरातलं पाणी चाळण्याचं काम, शरीरातले घटक चाळून स्वच्छ करून घाण गोष्टी बाजूला टाकायचं काम करतं, त्याला किडनी असं म्हणतात. आणि वॉटर प्युरिफायर जर तुम्ही आग्नेयत बसवला तर जसं वॉटर प्युरिफायर काम करतं त्याचं मेम्ब्रेन खराब होतं कालांतरानं, तसं आग्नेयत जर तुम्ही वॉटर प्युरिफायर बसवलं तर तुमच्या किडनीवर त्याचे दुष्परिणाम होतील, हळूहळू डायलिसिसवर जावं लागेल. कारण अग्नी आणि पाणी हे एकमेकाचे शत्रू आहेत. तेव्हा कृपया वॉटर प्युरिफायर आग्नेयेत बसवू नका, अन्यथा कुटुंबातील त्या किचनशी संबंधित व्यक्तींना पहिल्यांदा किडनीचे त्रास उद्भवतील. आणखी काही प्रश्न विचारायचा आहे मॅडम?
सर, काल आपण किचन विषयी खूप छान माहिती सांगितली. किचन पूर्वाभिमुख ऐवजी दक्षिणाभिमुख असेल तर?
प्रश्न तुमचा योग्यच आहे. किचन पूर्वाभिमुख असू दे अथवा दक्षिणाभिमुख असू दे, आग्नेय कोपरा त्याच ठिकाणी येतो. त्यामुळे वॉटर प्युरिफायरसाठी जर हा किचन दक्षिणाभिमुख असेल तर किंवा पूर्वाभिमुख असेल तर या प्रश्नाचं दोन्ही ठिकाणी एकच उत्तर आहे. पण किचनवर स्वयंपाक करणारी स्त्री ज्यावेळेला पूर्वेला तोंड करून स्वयंपाक करते, अर्थात पूर्वाभिमुख किचनवर स्वयंपाक करते आग्नेय कोपऱ्यातील, त्यावेळेला ते किचन खाणाऱ्यांना पोषक असतं.
चांगलं असतं. साधारणपणे असं म्हणतात की जेवायला बसताना सुद्धा दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. आणि जर घरातली गृहिणी दक्षिणेकडे तोंड करून स्वयंपाकच करत असेल तर दक्षिण दिशा ही यमदिशा असल्यामुळं दक्षिण दिशेला तोंड करून केला गेलेला स्वयंपाक शरीरास उपयुक्त ठरेल असं नाही, फक्त उदरभरण होईल, पण त्याचबरोबर तो पोषक अन्न ठरेल असं म्हणता येत नाही. कितीही चांगलं अन्न खाल्लं आणि कितीही काळजी घेतली तर घरातल्या व्यक्तींना आरोग्याच्या तक्रारी असतील. त्याचबरोबर दक्षिणेला तोंड करून स्वयंपाक जर एखादी स्त्री त्या किचनवर करत असेल तर तिचं नैतिक आचरण बिघडण्याची सुद्धा शक्यता आहे, यात काही शंका नाही. तर हे झाले दक्षिणाभिमुख किचनचे तोटे. आणखीन बरेच तोटे आहेत, हे सगळेच इथं सांगता येत नाहीत, परंतु आज इतकंच. जय श्रीकृष्ण मित्रांनो, उद्या भेटूया. हा व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा.